अकोला जिल्ह्यातील एकोणसत्तर खेडी योजनेअंतर्गत पाणी पुरवठा आणि जलवाहिनी टाकण्याचं काम गेल्या अडीच वर्षांपासून सुरू आहे. मात्र या कामाचा लाभ न दिसता उलट गावातील रस्त्यांची दुरवस्था होत असल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष आहे. बाळापूर तालुक्यातील निमकर्दा इथल्या शेतकरी पुत्र अक्षय साबळे यांनी या निष्क्रिय कारभाराविरोधात अकोला शहरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात आदिशक्ती दुर्गा मातेच्या वेशभूषेत अनोखं आंदोलन केलं. साबळे यांनी हे कार्यालय गायीच्या शेणानं आणि पाण्यानं सारवून आपला संताप व्यक्त केला. यावेळी त्यांनी प्राधिकरणातील अधिकारी, कर्मचारी तसंच कंत्राटदार कंपनी ईगल इन्फ्रा यांच्यावर भ्रष्टाचार, हलगर्जीपणा आणि गैरकारभाराचे गंभीर आरोप केले आहेत. अनोख्या पद्धतीनं हे आंदोलन करण्यात आलंय. कार्यालयाच्या परिसरात शेणानं सारवण्यात आलंय, शेण आणि पाण्यानं सारवण्यात आलं. जिल्ह्यातील एकोणसत्तर खेडी ही सध्या पाण्याअभावी आहेत.
एकोणसत्तर खेळ योजनेअंतर्गत पूर्ण रोड खोद रोड खोदलेले आहेत, पण अजूनपर्यंत आमचे रोड हे दुरुस्त करून देणे कंपनीचे काम होते, पण अजून करून देण्यात आले नाही. यासाठी आम्ही वारंवार तक्रारी केल्या, निवेदन दिले, पण ना आम्हाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने कोणता कोणत्या प्रकारची सहायता केली ना ईगल इन्फ्राने. इथले कर्मचारी जे आहेत हे जणू काही ईगल इन्फ्रा कंपनीचे कर्मचारी आहेत, यांना ना जनतेशी घेणं नाही ना योजनेशी. आज पण तुम्ही प्रत्येक गावात जर का पाहून जाऊन पाहिलं तर योजना पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे.